सध्या देशात हिंदू मुस्लिम धर्मावर आधारित राजकारण चालू आहे. पण पुण्यासारख्या ठिकाणी या दोन्ही धर्माची दैवत मात्र एकाच वृक्षछायेत विराजमान आहेत. चला तर मग पाहूया पुण्यातील हेच ते देवस्थान ज्या ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्य जपले जाते. पुणे सोलापूर रस्त्यावर कदम वाक वस्तीजवळ अनेक वर्षापासून श्री दत्तात्रय आणि pirsaheb एकाच मंदिरात भक्तांना कृपा आशीर्वाद देण्यासाठी विराजमान आहेत. फार वर्षापूर्वी या ठिकाणी पिराचे ठाणे आणि औदुंबर वृक्षाखाली दत्तात्रयांची मूर्ती होती. एकाच ठिकाणी दोन्ही दैवत असल्यामुळे बरेच हिंदू मुस्लिम भक्त येथे दर्शनासाठी येत असत. त्यानंतर चार फेब्रुवारी दोन हजार चार साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. दोन्ही दैवते अगदी समोरासमोरच असल्यामुळे दर्शन घेताना एकाच वेळी दोन्ही दैवतांचे दर्शन होते. मंदिराच्या मागील बाजूस भला मोठा औदुंबर वृक्ष पाहायला मिळतो. औदुंबराच्या फळांनी हे झाड मात्र वर्षभर बहरलेले असते. या फळाला आयुर्वेदामध्ये खूपच महत्त्व आहे. या झाडाच्या खोडात भले मोठे भुयार तयार झाले आहे. हे या झाडाचे खास वैशिष्ट्य आहे. देवस्थान जागृत असल्यामुळे इतर वेळी आणि दर गुरुवारी या ठिकाणी अनेक भाविक दर्शनासाठी आणि भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी येत असतात. धर्मभेद करणाऱ्यांना ही दैवत संदेश देत आहेत की तुम्ही भांडू नका, जातीपातीत फूट पाडू नका. आमची नावं जरी वेगळी असली तरी परमेश्वर एकच आहे. त्यामुळे मंदिर जरी साधे असले तरी संदेश मात्र लाख मोलाचा आहे, हेही तितकेच खरे. धन्यवाद.